नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. आज दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी अंगारक संकष्टी चतुर्थी आहे. अंगारक म्हणजे मंगळ. या दिवशी येणारी अंगारकी संकष्टी चतुर्थी विशेष पुण्यप्रद मानली जाते. अंगारकी चतुर्थीचं व्रत आपण विधिवत केलं तर वर्षभरातील सर्व चतुर्थीचं व्रत केल्याचं पुण्यफळ आपल्याला मिळतं. शिवाय मंगळ ग्रहाची आणि खुद्द गणरायांची कृपादृष्टी आपल्यावर राहते. बाप्पा मंगलमूर्ती आहे. अंगारकीचा उपवास जो कोणी मनोभावे करतो तर त्याच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. शिवाय बाप्पाला आपण विघ्नहर्ता सुद्धा म्हणतो. त्यामुळे आपल्या जीवनातील काही समस्या असतील, विघ्न असतील तर ते सुद्धा बाप्पांच्या कृपेने नाहीसे होतात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अंगारकी चतुर्थीच्या रात्री उपवास सोडण्या अगोदर म्हणजे चंद्रोदयाच्या वेळी आपल्याला काय काय गोष्टी करायच्या आहेत किंवा मग एखाद्याकडून उपवास सुटला किंवा उपवास करताना काही चुका झाल्या तर आपण नक्की काय करायचं, झोपण्याच्या आधी कोणती प्रार्थना करायची आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती देणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा गणपती बाप्पा मोरया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. चतुर्थीचा उपवास चंद्रदर्शन झाल्याशिवाय सोडता येत नाही असा नियम आहे आणि प्रत्येक शहरामध्ये चंद्रोदयाची वेळसुद्धा वेगवेगळी दाखवलेली आहे. थोड्याफार फरकाने सांगायचं झालं तर जवळपास सव्वा दहा वाजेनंतर चंद्रदर्शन होणार आहे. समजा तुम्हाला चंद्राचं दर्शन झालं नाही, कारण सध्या पावसाळा सुरू झालेला आहे, ढगाळ वातावरण असलं आणि तुम्हाला जर चंद्राचं दर्शन झालं नाही तर तुम्ही दहा वाजेनंतर एखाद्या पाटावर किंवा चौरंगावर पांढऱ्या रंगाचं कापड किंवा उपरणं अंथरून त्यावर तांदळाने चंद्र काढा आणि त्या चंद्राची पूजा करून त्यानंतर बाहेर जाऊन चंद्रदेवाच्या नावाने अर्घ्य द्या आणि त्यानंतर तुम्ही उपवास सोडू शकता. आणि ज्यांना चंद्राचं दर्शन होईल तर त्यांनी चंद्राकडे बघून ओवाळून मगच उपवास सोडावा. गणपती बाप्पांची आरती करताना तुम्हाला विषम वाती लावायच्या आहेत हे लक्षात घ्या. तुम्ही एक, तीन, पाच, सात या संख्येमध्ये गणपती बाप्पांना आरतीसाठी वाती लावू शकता. तर तुपाचा वापर केला तरीसुद्धा चालतं, तेलाचा केला तरीसुद्धा चालतं. ज्याच्या त्याच्या कुवतीनुसार किंवा इच्छेनुसार तुम्ही या पद्धतीने आरती लावू शकता. आता हे अंगारकी चतुर्थीचं व्रत कोणकोणत्या गोष्टींशिवाय अपूर्ण आहे ते मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला या दिवशी अंगारकी चतुर्थीची व्रतकथा ऐकायची आहे किंवा वाचायची तरी आहे. अगदी थोडक्यात मी तुम्हाला ती कथा सांगणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत जेव्हा येईल तेव्हा ती कथासुद्धा नक्की ऐकून घ्या, जेणेकरून तुमचं व्रत अपूर्ण राहणार नाही. किंवा मग तुमच्याकडे पुस्तक असेल या व्रत व्रताचं अंगारकी चतुर्थीच्या, किंवा मग काही पुस्तकं अशी असतात की ज्यामध्ये सर्वच व्रतांच्या कथा असतात, तर त्यामध्ये तुम्ही स्वतः वाचून घ्या, काही हरकत नाही, पण कथा तुम्हाला ऐकायची किंवा वाचायची आहे हे लक्षात असू द्या.
दुसरी गोष्ट म्हणजे अंगारकी चतुर्थीचं व्रत असो किंवा गणपती बाप्पांची कोणतीही पूजा असो, ती कापूर आरतीशिवाय अपूर्ण मानली जाते. त्यामुळे कापूर आरती तुम्हाला पूजेमध्ये लावायचीच आहे. भलेही तुम्ही वेगळी पंचारती लावा किंवा तीन वातींची आरती लावा, सिंगल एक वातीचा दिवा लावून आरती करा, पण कापूर आरती तुम्हाला लावायचीच आहे. कापूर आरती लावल्यामुळे आपल्या घरामध्ये चैतन्य आणि मंगलमय वातावरण तयार होतं आणि विघ्नहर्ता बाप्पांची कृपा आपल्यावर सदैव राहते. त्यामुळे कापूर आरती आठवणीने लावा. अगदी थोडक्यात मी तुम्हाला अंगारकी चतुर्थीची कहाणी सांगते. अवंती नगरीमध्ये क्षिप्रा नदीच्या तीरावर भारद्वाज मुनी राहत होते. त्यांनी कठोर तपश्चर्या केली होती. ते गणेशाचे निस्सीम भक्त होते. आश्रमात येणाऱ्या मुलांना ते गणेशाची आराधना करायला शिकवत असत, पण त्यांना मूलबाळ अजिबात नव्हतं. एके दिवशी भारद्वाज नदीमध्ये स्नान करून काठावर ध्यान करीत बसले. त्यावेळी नारदांची स्वारी तिथे आली. नारदांनी त्यांना ध्यानातून बाहेर काढले आणि म्हणाले, हे बघा, गणेशदेव तुम्हाला प्रसन्न झाले आहेत. तुमच्यासमोर जे तान्हं बाळ आहे तो गणेशानंच तुम्हाला प्रसाद दिला आहे. भारद्वाज मुनींना आश्चर्य वाटलं. त्यांनी त्या मुलाला मांडीवर घेतलं. लाल लाल जणू अंगारच. ते म्हणाले, या बाळाचं नाव अंगारक पुत्र. मला भूमीनं दिला म्हणून याला भीम म्हणूया. मुनींनी त्या बाळाला आपल्या आश्रमात नेलं. मोठ्या प्रेमानं त्याचं लालनपालन केलं. बालपणापासूनच त्याला वेदविद्या शिकवली. तो गणेशाची आराधना करू लागला. एके दिवशी तो आश्रमातून निघून गेला. त्याने नर्मदेची परिक्रमा केली. तेथील एका निवांत जागी त्याने गणेशाची कठोर आराधना केली. संकष्टी चतुर्थीच्या रात्री चंद्रोदयाच्या वेळी अंगारक गणपतीच्या ध्यानात मग्न झाला. त्याची कठोर साधना फळास आली. गणेश प्रगट झाले. ते म्हणाले, वत्सा, तुझे कल्याण असो. तुला काय हवं ते मागून घे. मला धन, मान, कीर्ती काहीच नको. तुमच्या रूपात फक्त मला विलीन करा, मला मुक्त करा. बाळाची मागणी ऐकून श्री गणेश म्हणाले, तथास्तु. अंगारका, तू भूमिपुत्र आहेस. आज मंगळवार आहे, संकष्टी चतुर्थीसुद्धा आहे. ही माझी आवडती तिथी आहे. आज तू माझ्याशी एकरूपता प्राप्त केलीस. तुझ्यामुळे मी मंगलमूर्ती झालो. आजच्या मंगळवारी संकष्टी चतुर्थीला अंगारकी चतुर्थी हे नाव दिलं जाईल. अशा या अंगारकी चतुर्थीचं व्रत करणाऱ्यांना एकवीस संकष्टी चतुर्थी केल्याचं पुण्य लाभतं. बाळ अंगारक गणेश मूर्तीत विलीन झाला. पुढं अंगारकी चतुर्थीचं व्रत सारेजण निष्ठेने करू लागले. त्यांना गणेश देवता प्रसन्न होऊ लागली. ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. मंडळी, आज चंद्रोदय खूप उशिरा होणार आहे, त्यामुळे त्या अगोदरच तुम्ही गणपती बाप्पांची पूजा करून घ्या. पूजा झाली की त्यानंतर चंद्रोदय होईल आणि तुम्ही उपवास सोडू शकता. तर पूजेमध्ये तुम्हाला आठवणीने गणपती बाप्पांना एक जास्वंदाचं फूल आणि दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. तुम्हाला दुर्वांच्या जास्त म्हणजे विषम संख्येमध्ये एक, तीन, पाच, सात, अकरा किंवा त्याहून जास्त दुर्वांच्या जुडी अर्पण करता आल्या तर तुम्ही त्याही करू शकता.
तर या दुर्वांचा उपाय जाणून घेण्याबद्दल दुर्वांबद्दल अतिशय महत्त्वाचं मी तुम्हाला सांगते. गणेश पूजेमध्ये दुर्वा, विष्णू पूजेमध्ये तसेच सत्यनारायण पूजेमध्ये तुळशीदल, शंकराला बिल्वपत्राचा अभिषेक आपण कशासाठी करतो तर त्यानिमित्ताने पूजेमध्ये आपलं लक्ष केंद्रित व्हावं आणि मन स्थिर व्हावं यासाठी. म्हणजे आपण उगीचच त्या हरळीला दुर्वा म्हणत नाही, तर त्या हरळीमध्ये असणारा फक्त त्रिदलाचा भाग आपल्याला दुर्वा म्हणून घ्यायचा असतो, त्यालाच खरं दुर्वा म्हणतात. नाहीतर मग ज्या ज्या देवी देवतांच्या पूजेमध्ये दुर्वा चालतात किंवा गणेश पूजनात आपल्याला दुर्वा लागतात, मग आपण जातो, हरळ दिसली की चला घ्या सगळी तोडून त्याची एक जुडी बांधा आणि अर्पण करा, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. तुम्ही त्रिदल असलेला भाग निवडा आणि जेव्हा तुम्ही हे काम अतिशय मन लावून आणि एकाग्र चित्ताने करतात तर तेव्हा तुम्ही जी काही प्रार्थना केलेली आहे ती नक्कीच फळास जाते. आता जे कोणी विकत दुर्वांची जुडी घेतात तो विषय वेगळा आहे, पण बरेच जण आपल्या आसपास कुठे हरळ उगवलेली असेल तर ताजी हरळ आहे आणि त्यातून आपण बाप्पांसाठी दुर्वा म्हणून ती घेऊया असा विचार करतात. तर बघा, प्रत्येक गोष्टीला काहीतरी अर्थ दिलेला आहे. बाप्पांना दुर्वा चालतात म्हणजे आपण फक्त जायचं आणि करायचं म्हणून करायचं, दुर्वा तोडून घ्यायच्या असा त्याचा अर्थ होत नाही. तर त्या गोष्टीमागे सुद्धा काहीतरी अर्थ आहे की आपण ते काम अगदी मन लावून फक्त त्रिदलाचा भाग घेणार म्हणजे आपण शांत आणि एकाग्रपणे ते काम करणार, तर बरोबर आपली जी काही इच्छा आहे ती सुद्धा बाप्पा सिद्धीस नेतात. तुमची अगदी कठीणातील कठीण मनोकामना बाप्पांच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही दुर्वांचा एक प्रभावी उपाय करू शकता. तो म्हणजे तुम्हाला अगदी थोडासा दुर्वांचा रस काढायचा आहे, त्यामध्ये किंचितसं गाईचं दूध मिक्स करायचं आणि या रसामध्ये तुम्हाला थोडंसं कुंकू मिक्स करून त्याचा गंध तयार करून तो तुमच्या कपाळाला लावायचा आहे किंवा ज्या व्यक्तीची इच्छा पूर्ण व्हावी असं त्याला वाटत आहे तर त्याच्या कपाळी किंवा तुमच्या मुलाबाळांच्या कपाळी तुम्ही तो लावू शकता, जेणेकरून बाप्पांच्या कृपेने तुमच्या इच्छासुद्धा लवकर पूर्ण होतील. ज्योतिषशास्त्रानुसार घरातील संकटातून सुटका होण्यासाठी दररोज गाईला चारा किंवा दुर्वा खाऊ घाला. यामुळे काय होतं, कौटुंबिक नात्यांमध्ये प्रेमभावना वाढते. तर असे हे दुर्वांचे उपाय असतात. गणेशांच्या पूजेमध्ये दुर्वा वापरल्याने आर्थिक उणीव भासत नाही, उलट आपल्या कामात यश मिळून कुबेराप्रमाणे धन प्राप्त होते असं म्हटलं जातं. बघा, बऱ्याचदा काही व्रतांच्या दरम्यान मासिक धर्म किंवा सोयरसुतक आलं की आपण फक्त उपवास करतो, पूजा करत नाही. आज अंगारकी चतुर्थीच्या निमित्ताने काही जणांच्या घरात या समस्या असतील किंवा असा काही काळ असेल मासिक धर्म किंवा सोयरसुतकासारखा, तर त्यांना नक्कीच हा प्रश्न पडला असेल की हे जे व्रत आहे ते तर चंद्रदर्शन केल्याशिवाय आपण सोडू शकत नाही, मग आज कसं करायचं, आम्हाला तर पूजाही करता येणार नाही. तर तुम्ही काय करायचं, फक्त ओम सो सोमाय नमः या मंत्राचा जप करायचा आणि लगेच तुमचा उपवास सोडायचा. कारण सोयरसुतक असेल किंवा मासिक धर्म असेल त्यामध्ये नामस्मरण करायला कोणत्याही प्रकारची अडचण नसते किंवा त्याला विटाळ नसतो. त्यामुळे तुम्ही चंद्रदेवांचा हा मंत्र म्हणा, ओम सो सोमाय नमः, आणि नंतर तुम्ही तुमचा उपवास सोडू शकता. दुसरा महत्त्वाचा प्रश्न हा विचारला गेला आहे, विसरभोळ्या किंवा चुकून माकून हे व्रत जर मोडलं किंवा उपवास सुटला तर काय करायचं, पुन्हा धरता येतं का? एकदा की संकष्टी चतुर्थीचं व्रत आपल्याकडून मोडलं की ते पुन्हा अंगारकी चतुर्थी आल्याशिवाय धरता येत नाही. त्यामुळे तेवढा वेळ तुम्हाला या व्रतामध्ये स्टॉप घ्यावा लागेल. पुन्हा जेव्हा कधी अंगारकी चतुर्थी येईल तेव्हा तुम्ही पुन्हा एकदा नव्याने संकल्प करून हे व्रत सुरू करू शकता. आता या व्हिडिओतला सगळ्यात शेवटचा भाग, अंगारकी चतुर्थी काही लवकर येत नाही, जवळपास सहा महिने किंवा वर्षांनी हा योग येत असतो. तर या दिवसाची सांगतासुद्धा आपण चांगल्या पद्धतीने करूया. आज रात्री झोपण्याच्या अगोदर तुम्ही बाप्पांसाठी ही प्रार्थना नक्की करा. प्रारंभी विनती करू गणपती विद्या दया सागरा, अज्ञानत्व हरुनी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा, चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी, हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. तर ही जी प्रार्थना आहे ती मी तुम्हाला स्क्रीनवर देते, पहिल्या कमेंटमध्ये पिनसुद्धा करून देते, तुम्ही ती बघून बघून म्हणू शकता. अगदी साधी सोपी आहे. ज्यांना म्हणता येणार नाही त्यांनी ओम गं गणपतये नमः हा मंत्र म्हणून नंतर झोपून घेऊ शकता. तर बघा, या प्रार्थनेचा उद्देश काय आहे तुम्हाला त्यातल्या काही शब्दातून सुद्धा कळलं असेल की आपल्या पाठीमागे जे काही विघ्न आहेत किंवा संकटं आहेत ते बाप्पांच्या कृपेने नष्ट व्हावेत म्हणून आपण बाप्पांना विनवणी करतोय किंवा प्रार्थना करतोय. बऱ्याच जणांना एक समस्या असते, रात्री नीट झोप लागत नाही किंवा मुलं दचकून उठतात किंवा मग वाईट साईड स्वप्न पडतात. अगदी सकाळी सकाळी म्हणजे सकाळी उठण्याची वेळ होते तेव्हा झोप लागते आणि मग पूर्ण दिवस जो आहे तो झोप न झाल्यामुळे खराब जातो. तुमच्या मागे या समस्या असतील किंवा मग तुमच्या मागे तुमच्या जीवनात इतरसुद्धा काही समस्या असतील तर त्यासुद्धा या प्रार्थनेमुळे बाप्पांच्या कृपेने नष्ट होतील. अंगारकी चतुर्थीचा योग पूर्ण भारतभर अगदी उत्साहाने पाळला जातो किंवा बाप्पांच्या या सेवेचा योग कुणीही चुकवत नाही. तर आपण झोपताना म्हणजेच अर्थात तो दिवस आपण संपवतोय असा त्याचा अर्थ होतो. झोपतो म्हणजे काय, आपण दुसऱ्या दिवसाचं स्वागत करण्यासाठी तयार असतो आणि तेवढी आपण विश्रांती घेत असतो. तर नक्की तुम्ही ही प्रार्थना करा, बाप्पांच्या कृपेने तुमच्या जीवनातल्या सगळ्या समस्या ज्या आहेत त्या नष्ट नक्की होतील. तर चला मंडळी, लवकरच भेटूया पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आणि प्रश्न आम्हाला कमेंट्स करून कळवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.